आमच्या बोकूची झोपण्याची स्टाईल बघा, कसं ताणून दिले बोकू. फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आत्ता वाजले सकाळचे 11 आणि कामं वगैरे सगळी झाली आहेत. आता मी जाणार आहे बाहेर, त्याआधी घेणार आहे चहा. दिवसाला 4 ते 5 वेळा चहा होऊन जातो आमचा आणि आत्ता हा थर्ड टाईम चहा आहे. गरमी होती त्यावेळेला 2च टाईम व्हायचा, पण आता पाऊस पडतोय. काल रात्री पण पाऊस होता आणि रात्रभर लाईट गेलेली होती. लाईट आली सकाळी 7:30 वाजता आणि रात्रभर अंधारातच, गरम पण होत होतं. त्यामध्ये काय पाऊस पडल्या पडल्या लगेच काय गारवा जाणवत नाही, पण सगळं आवाज येत होता गडगड गडगड वगैरे, त्यामुळे विजांचा लाईट घालवली होती. गावच्या ठिकाणी पटकन लाईट घालवतात. आणि आता मी ते मशीन पण लावले एक साईडला, ती काय एक साईडला तिचं तिचं काम करेल आणि आम्ही बाहेर जाऊन आमचं काम करू. बोकू बघितलातच, मस्त झोपून दिलंय बोकूने. रात्रभर तो पण जागाच होता आणि उगाचच इकडून तिकडून उड्या मारत होता. हल्ली त्याला काय झालं माहिती नाही, 2-4 दिवस झाले आमची झोप तो उडवतो रात्रीची, अजिबात झोपायला मिळत नाही आवाजामुळे. आणि दुपारच्या वेळेस झोपायला गेलं तर गरम होतं, त्यामुळे झोप लागत नाही. काल वाटलं जरा पाऊस पडतोय शांत झोप लागेल थंड वाटल्यावरती, पण कसलं काय लाईटच गेली, त्यात ह्याची खुडबुड चालू होती सगळी. आणि आता स्वतः झोपलाय. आज सकाळपासून तो बाहेर नाही गेलाय, कारण बाहेर ना सगळं ओलं ओलं आहे त्यामुळे. इथे सुयोग बसते चहा घ्यायला. सुयोगला 17 वेळा चहा लागते, थोडी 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 करत, है ना,
चहा असली की जरा एनर्जी येते.
एनर्जी येते. एनर्जी ड्रिंक आहे चहा म्हणजे. आणि आम्ही कसं कोरा चहा घेतो ना, त्यामुळे आम्हाला ते असं थोडी थोडीच, आणि ते पण कसं कोरा चहा घेतो त्यामुळे आम्हाला असं पित्ताचा त्रास होत नाही चहामुळे तरी, किंवा ॲसिडिटी वगैरे होत नाही ना.
हो, जास्त नाही, एकदम थोडी थोडीच घेतो आम्ही अशी.
आणि टेबलावर बघताय ते जरा सगळा पसारा आहे. पसारा म्हणजे ते कोकम सरबत बनवलं आहे, ते आता गाळून आपण ठेवून देऊया.
हां.
7-8 दिवस झाले आता, बस झालं है ना. आणि आता तसं पण काय ऊन एवढं कडक पडत नाही आहे. मी पण इथे आता चहा घेते, कोरा चहा.
आणि इकडे जे प्रज्ञान बनवून ठेवलं होते हे कोकमचं, कोकम सरबतसाठी ना आपल्या, ते एक बॉटल आमची इकडे भरले बघा पूर्ण.
पहिल्यांदाच बनवलं.
आणि ही अजून दुसरी भरते आता, ही अर्धीच भरेल.
नाही, रस काढायचा आहे त्याचा.
पहिल्यांदाच बनवलं पण एकदम भारी झालं, एकदम टेस्टी झालं एकदम.
याच्यामध्ये आपल्याला हवं असेल तर सब्जा, थोडंसं जिरं पूड वगैरे टाकून ना प्यायचं. पित्तनाशक आहे ना.
हां, हे पित्तनाशक आहे.
फर्स्ट टाइमच ट्राय केलाय, म्हटलं बघूया.
मस्त झालंय पण.
यांनी आणले होते रतांबे.
ह्यांनी मी आणले म्हणजे इकडे मागे आमच्या ह्याच्या मागच्या बाजूला ते पिंट्या पिंट्या सुर्वे म्हणून आहे, त्याने मला थोडे दिले होते रातांबे.
आमची काय रतांब्याची झाडं नाही. हा,
तर म्हटलं बघूया आपण करून.
पण कोकम पण करायचं होतं, पण कोकमचं कसं एवढं आयडिया नाही मला करायला. पण आता बघूया परत एकदा आम्ही कोकम आगळ मला बनवायचं, ते भरपूर लागतं मच्छीमध्ये वगैरे, आणि हे पण लागतंच कारण आम्हाला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे मग हे आम्ही असं कधी ना कधी घेत असतो. ह्याच्या आधी आम्हाला ते मन्याभाऊ द्यायचे कोकम सरबत बनवून रेडी, पण आता मी म्हटलं की मी पण ट्राय करते ना, आपण पण ट्राय केल्याशिवाय कसं कळणार आपल्याला. सर्व आयतं मिळत गेलं ना तर कधी शिकणारच नाही, म्हणून मी पण बनवलं तर झालंय ना व्यवस्थित.
मस्त झालंय.
आणि ह्याच्यातलं हे कोकम पण खाऊन बघितलं सुयोगनी, साखरवालं, तर हे पण छान झालं.
छान.
तर
तर आता हे आम्ही असं प्लॅनिंग केलं की या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि थोडी साखर टाकायची वरती.
नाही, ह्याच्यात अजून आहे ना, हा बघा रस येतोय, तर हे अजून आपल्याला पिळून घ्यायचं आहे.
हां, पिळून घ्यायचं.
जेवढा रस येईल ना तेवढा आपल्याला ह्याच्यात साठवायचं आहे.
हां.
हे बघा ह्याच्यात पण आहे, कारण साखर आहे ना भरपूर, खाली सगळं घट्ट घट्ट आहे.
हो हो.
आणि मग जी उरतील ना ही सालं, ती आपण ह्या बरणीत ठेवूया आणि त्याच्यामध्ये हां, म्हणजे अशीच पण खाता येईल तोंडात टाकून.
थोडी साखर टाकूया. हां.
आणि ही मी थोडी गोड कोकमं तयार करून ठेवलेली उन्हात, पण ही काय ही जरा अशी मिक्सच करूया, पण ही थोडी अशी सुकली आहे बघा, जे आपल्याला विकायला असतात ना मार्केटमध्ये तशी झाली.
नाही, ही पण ह्याच्यामध्येच मिक्स करूया. हां, सुकलेत ते. हां. तशी आहेत.
हां, तशी झाली.
आणि ही एक बॉटल आमची भरले बघा.
अशी बॉटल करून विकायला बरी है ना.
हो.
एवढा आता एवढा काय अजून बघितलं नाही विकणं बिकणं, आधी सध्या घरच्या पुरती आपण बनवूया. जेव्हा आपण आपली झाडं लावू ना रतांब्याची तेव्हा बघू. आणि किती 7 दिवसामध्ये हे कोकम सरबत रेडी झालेलं आहे.
हां, 7 दिवसामध्ये रेडी होतो पूर्ण हे.
हे बघा किती घट्ट घट्ट आहे आतमध्ये दिसते है ना. तेवढं मी काढून घेते, नंतर पिळलं की अजून येणार त्याच्यामध्ये.
हां.
तर आत्ताच आमचं जेवण झालं आहे आणि आता वाजलेत 2:30 दुपारचे. ऊन बघताय भरपूर आहे, झोप तर काय येणार नाही, गरम पण खूप होते. सोबत पोका आवाज करतोय, सोबत पाण्याची बॉटलसुद्धा घेतली, कारण पाणी सोबत असणं गरजेचं आहे गरमीमध्ये.
फणस भेटला तर
<clears throat> काय बोललात?
फणस
फणस, ह्यांना फणसाच्या गऱ्यांची भाजी खायची आहे, त्यासाठी फणस आणायला, फणस पण बघूया तिकडे मिळतोय का.
गडगडायला सुरुवात झाली.
आणि कुठे चाललोय आपण?
मागे चाललो आहे, तर चला जाऊया. तर हे आपल्या घराच्या बाजूलाच आहे आजोबा उद्यान. म्हणजे आता आम्ही जातोय ना तर वाटेतच लागलं म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं. तसं छान असं सिटिंग एरिया वगैरे आहे, लहान मुलांना खेळायला सुद्धा आहे. आणि हे बघा इथे बसू शकतो आपण. इकडचा व्हिडिओसुद्धा आहे केलेला पूर्ण. तर चला आता आपण जाऊया, कधीतरी येऊया इकडे. आणि ही बघा ही सगळी चिक्कूची झाडं आहेत. हे समोर एक बंगला आहे जुना, आता ह्याच्यात काय सगळा तो मोडलेला आहे पूर्ण. आणि इथे पण ही सगळी झाडं आहेत, रातांब्याची, आंब्याची वगैरे. एकदम असं हॉरर वाटतं ना इथे. आणि इथे फक्त सुयोग आणि मी आहे, अजून येत आहेत काढण्यासाठी. आणि तिकडे फणस पण आहे, ते बघा पुढे जाऊन दाखवते. जास्त पण पुढे जात नाही, मलाच भीती वाटते म्हणून. ते बघा इथे फणस आहेत. तर इथे आम्ही फणस आणायला आलेलो आहोत. आता तुम्हाला दाखवलंच फणसाचं झाड. तर इथे आता आम्ही एक फणस काढतोय भाजीसाठी. कच्चाच आहे ना, बाकी सगळे बघा छोटे छोटे आहेत. तर काढला होत आहे आणि उभी राहिली उन्हात.
उंदीर बघ काय. हा, ये. इथून वासा सोड खाली.
हा.
हा. इकडे, हा.
हे बघा माकड आलेत, बसलंय बघ कसं झाडाच्या मुद्यात. आणि इथे सुद्धा चिकूचं झाड आहे, चिकू लागलेत बघा. आणि तिथे आहे आंब्याचं झाड. तर घरी जाता जाता वाटेत थांबलो आहे, म्हटलं जरा आजूबाजूचा तुम्हाला निसर्ग दाखवूया. आणि तिकडे आता वणवा गेला होता म्हणून हे बघा सगळं ना असं जळून गेलं आहे. पण पावसामध्ये हा मध्ये आहे ना पर्याय आणि त्याच्या पलीकडे पुन्हा तिकडे असं सर्व हिरवळ येते आता पावसामध्ये आणि आम्ही गुरं घेऊन येतो इथे चरवायला. तर गेल्या जून महिन्यात वगैरे पावसामध्ये इकडचे व्हिडिओ आहेत, कोणी बघितले नसतील तर सर्च करून बघा. हे बघा, आणि ह्या पर्याला ना खूप पाणी भरतं. पुढे जाऊन आता दाखवलं असतं पण आम्हाला इकडून जायचं आहे आणि गाडी आहे त्यामुळे. पण आता काही लवकर येऊच गुरं घेऊन. पावसाळा एकदा व्यवस्थित चालू झाला की आणि गवत उगवलं की मेन म्हणजे. पण आता ह्या वनव्यामुळे सगळं काही जळून गेलं आहे. बघा, झाडं तर झाडंसुद्धा होरपळून गेलेली आहेत. पण वारा खूप छान सुटला आहे. आलो आहोत घरी आणि बोकू बघा आमचा विंडोमधून आलाय. ये, हे बघ काय आणलं. ए बोकू, बोकू आज सकाळपासून बाहेरच पडत नाही, काय माहीत नाही त्याचं काय बेणसलं आहे ते. आणि इथे फणस ठेवलेत. आणि आम्ही आता येता येता ह्यांनी जितावडा आणलाय मागून. इथे आपल्याला कंपाऊंड करायचं आहे ना तिथे लावण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवते कितपर्यंत आपलं काम झालं आहे कंपाऊंडचं. तर आता इकडे तुम्हाला सगळं असं मेसी मेसी दिसत असेल सगळीकडे लाकडं, पण ते आता इग्नोर करा, कारण की तयार झाल्यानंतर सगळं चांगलं दिसेल. तर हे बघा, ही लाईन तर आपली पूर्ण झाली होती आणि ही लाईन अजून पुढपर्यंत आहे, तर ती कंप्लीट करायची आहे. हे फणस आणून इकडे ठेवलेत. हा एवढा मोठा आहे भाजीसाठी यूज करणार, आणि हा बरका पिकल्यानंतर खाणार. मी सोडून सुयोग, आई आणि भाऊ तिघं मिळून खातात ते. फक्त मला असलं काय बरका वगैरे आवडत नाही, मला कापा आवडतो. पण अजूनपर्यंत कापा चाकायला भेटला नाही. घराच्या मागे चाफ्याचं म्हणते, आमच्या घराच्या मागे काफा फणसाचं झाड आहे. मोठं आहे, भरपूर फणस पण लागलेत, पण ते पण ना पावसातले उशिरा होतात ॲक्च्युली, म्हणजे सीझनला खायच्या टायमाला नसतात ते, असे जून महिन्यात वगैरे होतात. तर उतरवताना वगैरे दाखवेन मी तुम्हाला त्या टायमाला असली तर तिकडे तर उतरवताना दाखवेन.
तो गणपती पण असतो फणस.
आणि गणपतीपर्यंत अगदी ते फणस असतात आणि टेस्ट अजिबात चेंज होत नाही. म्हणजे पाऊस वगैरे पडल्यानंतर म्हणतो ना आपण की फणस वगैरे खायचा नाही, टेस्ट चेंज होते, तर तसलं काहीच नाही. आणि एवढा मोठा मोठा घर आहे ना, त्या फणसावरून एक अशी एक गंमतच आहे अगदी. एकदा मी आणि हेच होतो घरी, आई वगैरे मुंबईला गेलेली बहुतेक, हां घरात कोणच नव्हतं. आणि ह्यांना भाजीचा फणस काढायला सांगितला मी, तर हे वरती चढले आणि झाड पण ते कसं उंच आहे ॲक्च्युली, आणि फणस पण ना खूप मोठे. आता हा जो दाखवला ना मी भाजीचा, त्याच्यापेक्षा पण मोठा आहे. आणि हे वरून असे काढत होते, मला वाटलं की बहुतेक माझ्या अंगावर काय पडेल म्हणून मी ते बोलले साईडला होऊ नको, तिथंच थांब. पण मला वाटलं माझ्या अंगावर पडेल म्हणून मी दुसरीकडे जायला गेली आणि नेमका माझ्या खांद्यावर येऊन बसला तो, एवढा उंचावरून. आणि त्यावेळेला असं वाटलं की आपला खांदा ब्रेक झालेला आहे. पण 2-4 दिवस खूप दुखत होतं, त्याच्यानंतर काही नाही, झाला व्यवस्थित. पण जो मी गाऊन घातलेला ना त्याच्यावरतीच पडला. ते डाग अजूनपर्यंत आहेत त्या काट्यांचे, गेलेले नाही आहेत. सगळी गंमत होती त्या दिवस, त्यावेळेला. झाले त्याला आता एक गेल्या वर्षीची गोष्ट नाही, त्याच्या आधी वर्ष, आदल्या वर्षी 2 वर्ष होत आली. ह्याचं काय चाललंय? नकांना धार काढतो का? मग आता काय कामाला सुरुवात, परत पुन्हा कामाला सुरुवात केलेली आहे. आणि काल आम्ही ना इथे ना हे बघा असा बांध केला आहे, जेणेकरून पावसाचं पाणी भाजीत जाऊ नये म्हणून. हे बघा असं. आणि इथून पाणी जाण्यासाठी ठेवलं आहे, म्हणजे त्या डायरेक्ट गटर नाही आहे, ते असं सारण आहे, तिकडे जाईल. आणि इथे आतमध्ये गोंड्याच्या बिया उचलू उचलू म्हणालो आणि तिथेच राहिल्या. आणि पाऊस आपला रोजचा येत होता, ते बघा गोंड्याच्या बिया ना रुजलेत तिथेच. हे बघा जिथे जिथे पडले तिथे तिथे सगळ्या रुजून आलेले आहेत. गवत वगैरे तो सगळा पेटवून टाकलाय. डॉली मॅडमचा टायमिंग झाला आहे घरी येण्याचा, बरोबरचा टायमिंग आहे तिचा. अगदी सकाळी बाहेर जाईल ती, संध्याकाळी येईल. पळतात बघ कशी केवढी नाही.
तिकडे घडघडलं म्हणून इकडे धाव झाली.
हो,
आज नेहमीप्रमाणे आज पण पावसाला सुरुवात झाली.
पावसाचा टायमिंगच आहे तो, 4:30 ते 4:45 या दरम्यान तो सुरू होतोच.
हो,
आणि कोंबडी लपली बघ.
कोंबडी इकडे लपलेत, आज जाणार नाही, इकडेच थांबतात.
<laughs> वाड्यात जायचं तर नाही, इकडे तिकडे जाते. ती एकटी कुठे गेली नाही माहिती लवकर.
एक तिकडे लपले झाडाच्या खाली, चिकूच्या इथे खाली.
त्याच्या मागे ई ई पण यायला येणार नाही ती आतमध्ये, तिच्या टायमिंग शिवाय येणारच नाही ती.
हां.